एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ते आतापर्यंत जो नुकसान होत आहे ते कोणी दाखवून दिलेलं नाही आणि दाखवण्याचं काम मी केलेलं आहे.
News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
साहेब, आज खोपोलीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं पाहायला मिळालेलं आहे की उमेदवारी घोषित केल्यानंतर एक सर्वसामान्य माणूस काय करू शकतो, कशा पद्धतीने आपला न्यायालयीन निवाडा होता आणि एक जागरूक नागरिक म्हणून, खोपोलीकर म्हणून कशा भावना होत्या आणि काय आजच्या प्रक्रियेवर तुमच्या प्रतिक्रिया आहे?
अं, मी अनिल पांडुरंग वाघमारे, खोपोली नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकीच्या नगराध्यक्षा या पदावर मी निवडणूक लढवित आहे. खोपोलीचे माजी नगराध्यक्ष सुनील गोटीराम पाटील व माजी नगराध्यक्ष कुलदीप रामदास शेंडे यांच्यावर हरकत घेण्यामागचं कारण एकच आहे की खोपोली नगरपालिकेच्या यांच्या कारकिर्दीमध्ये खोपोली नगरपालिकेच्या म, जो ठराव झालेला आहे, जो आर्थिक हानीचा जो विषय झालेला आहे, नुकसान झालेलं आहे खोपोली नगरपालिकेचं, ते दाखवण्याचं ते दाखवण्याचं काम या माध्यमातून मी केलेलं आहे. आणि कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. अन्यायाला वाचा फुटणं हे काम आमचं आमचं आहे. एक जागरूक नागरिक पण आहे आणि पत्रकार या नात्याने पण मी ते केलेलं आहे. फक्त खोपोलीकरांना सांगणं हे आहे की कुठेतरी हे थांबलं पाहिजे. एक नवीन परिवर्तन, एक नवीन चिंतन घडवा आणि परिवर्तन घडवा या उद्देशाने हे सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. माझी विनंती आहे की मी जे केलेलं आहे ते पारदर्शक, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं संकोच करण्याचं कारण नाहीये. माझी विनंती आहे, सगळ्या खोपोलीकरांना माझी विनंती आहे की तरुणांना संधी द्या, चांगल्या पारदर्शक व्यक्तींना संधी द्या आणि यांना घरी बसवा, हीच माझी कळकळीची विनंती आहे.
निवडणूक प्रक्रियेतले अधिकारी यावेळेस उपस्थित होते. आपला संक्षिप्तपणे असलेला मुद्दा आणि त्यांनी दिलेलं आश्वासन आणि न्यायिक प्रक्रियेबद्दल थोडक्यात माहिती द्या साहेब.
त्यांनी जो निर्णय दिलेला आहे त्याच्या दृष्टिकोनातून तो योग्य असला तरी माझ्या दृष्टिकोनातून तो योग्य नाहीये. मी पुढे जाणार आहे आणि याबाबत न्यायालयीन बाबामध्ये जो काही निर्णय उद्या तो निर्णय जो होईल तो मला मान्य असेल. कारण शेवटी कसं आहे की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्याचं कर्तव्य पार पडलेलं आहे, परंतु त्या कर्तव्य पार पडत असताना माझं समाधान झालेलं नाही. मला असं कुठेतरी वाटतं की बाबा एक जागरूक नागरिक म्हणून मला न्याय मान्य न्यायालयामध्ये, पुढील न्यायालयामध्ये न्याय मिळेल अशी मी अपेक्षा धरून ते करतोय.
थोडक्यात
संदर्भ असा होता की खोपोली नगरपालिकेचं आर्थिक नुकसान झालेलं हे मी निदर्शनामध्ये आणून दिलेलं आहे. फार एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ते आतापर्यंत जो नुकसान होत आहे ते कोणी दाखवून दिलेलं नाही आणि दाखवण्याचं काम मी केलेलं आहे. आणि त्यांनी दिलेला जो निर्णय आहे तो निर्णय मान्य निवडणूक अधिकारी जो निर्णय दिलेला आहे त्याच्या दृष्टिकोनातून तो योग्य असेल, परंतु माझ्या दृष्टिकोनातून योग्य नाही आणि त्याच्या पुढचे न्यायालयीन भाग करणार आहे.
अनिल वाघमारे यांनी घेतलेल्या हरकती संदर्भातील व्यक्तींसोबत संपर्क साधला असता तो झाला नाही.